समाज कल्याण आयुक्त कार्यालयाच्या समोर आज या ठिकाणी दिगंबर भाऊ जोगदंड हे अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न मिळावा या मागण्यासाठी मागच्या सहा दिवसापासून आमरण उपोषणाला बसलेले आहेत या ठिकाणी. आणि आज आम्ही पुणे शहरातील सामाजिक कार्यकर्ते, आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ कार्यकर्ते अंकलजी सोनवणे आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक, तसेच बाकी सर्वच सा वेगवेगळ्या सामाजिक संघटनांमधले कार्यकर्ते, पत्रकार, संपादक असे सगळे मंडळी आज दिगंबर भाऊ जोगदंड यांनी जी मागणी केलेली आहे त्या मागणीच्या उपोषणाच्या समर्थनार्थ आज आम्ही या ठिकाणी त्यांना भेट देण्यासाठी आलेलो आहे. साधारणतः संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये आज आपण पाहतो की अण्णाभाऊ साठेंचा उचित सन्मान या भारताच्या भूमीमध्ये झालेला आपल्याला दिसत नाही. जे अण्णाभाऊंचं जे कार्यकर्तृत्व आहे ते कार्यकर्तृत्व जगाच्या बाहेर साता समुद्रापार पोहोचलं. म्हणजे आपण जर अण्णाभाऊंच्या कार्यकर्तृत्वावरती एक नजर फिरवली तर जगातल्या सत्तावीस भाषांमध्ये अण्णाभाऊंचं साहित्य हे भाषांतरित झालेलं आहे. आणि या महाराष्ट्रातला, या देशातला असा एकही साहित्यिक नाही की ज्या साहित्यिकाचा पुतळा देशाच्या बाहेर आहे, परंतु या देशातला असा एकमेव साहित्यिक आहे की ज्यांचा पुतळा हा भारताच्या बाहेर रशियामध्ये दिमाखाने उभा असलेला आज आपल्याला दिसत आहे. तर हा पुतळा कशासाठी उभा राहिला, तर त्या पुतळा अशाच व्यक्तीचा, अशाच माणसाचा उभा केला जातो की त्याचं देशाच्या, राज्याच्या जडणघडणीमध्ये त्यांचं सांस्कृतिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या हा देश प्रगत होण्यामध्ये महत्त्वाची भूमिका राहिलेली आहे. अशा व्यक्तीचाच पुतळा उभा केला जातो. तर या महाराष्ट्राची जी भूमी आहे ती सांस्कृतिक भूमी, ती ज्या सांस्कृतिक भूमीची मशागत करण्याचं काम सांस्कृतिकदृष्ट्या या देशातला दलित, आदिवासी, कष्टकरी, भटका समाज आहे त्या त्या समाजाची बाजू घेऊन सांस्कृतिक क्षेत्रामध्ये अण्णाभाऊ साठेंनी एक सातत्यानं भूमिका मांडलेली आहे, त्यांची बाजू घेऊन लढलेली आहेत. आणि हे करत असताना आज संपूर्ण जगभरामध्ये अण्णाभाऊंना मान्यता मिळालेली आहे. परंतु भारताचं दुर्दैव असं आहे, या भारत देशामध्ये जातीवरती गुणवत्ता तपासली जाते आणि आपण जर पाहिलं तर जो उच्च जातीचा असला माणूस तर त्याचं कार्यकर्तृत्व शून्य जरी असलं तरी इथल्या देशातली सगळी जी यंत्रणा आहे, सगळी व्यवस्था आहे ती सर्व उच्च जात वर्गीयांच्या ताब्यात असल्यामुळं त्या व्यक्तीचं कार्यकर्तृत्व नसताना सुद्धा त्या व्यक्तीचा मान सन्मान केला जातो, त्याचं त्याला सर्वोच्च स्थानी घेऊन जाण्याचा प्रयत्न केला जातो. आपण पाहिलं असेल की या देशात एकच उदाहरण सांगतो फक्त त्या अनुषंगानं, या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक आदिवासी असतील, दलित समाजातले असतील, या सगळ्यांचं प्रचंड मोठं योगदान राहिलेलं आहे. म्हणजे एकोणीसशे अठराशे तीस सालामध्ये अठराशे तीस सालाच्या दरम्यान आपल्या देशामध्ये संपूर्ण संस्थानिक सगळे हे ब्रिटिशांना शरण जात असताना रामोशी समाजाचे रा उमाजी नाईक हे स्वतंत्र प्रतिसरकार स्थापन करतात. म्हणजे रामोशी समाजाचा एक व्यक्ती प्रतिसरकार स्थापन करतो, त्यावेळेस देशातले बडे बडे संस्थानिक ब्रिटिशांना शरण येतात आणि तरी सुद्धा या देशात असं सांगितलं जातं की अठराशे सत्तावन्नचा उठाव हा पहिला उठाव आहे आणि वेगवेगळ्या लोकांना केवळ उच्च जातीय आहेत म्हणून त्यांना स्वातंत्र्यवीर म्हटलं जातं आणि देशात स्वातंत्र्याची झेंडा त्यांनी फडकवला असं म्हटलं जातं, परंतु रामोशी समाजाच्या उमाजी नायकांचं नाव जाणीवपूर्वक टाळलं जातं, आदिवासी समाजाच्या क्रांतिकारांची नावं जाणीवपूर्वक टाळली जातात. तर ही देशाची व्यवस्था आहे आणि ही व्यवस्था अशी चालूच आहे. म्हणून या देशात कार्यकर्तृत्व केल्यानंतर सुद्धा आमच्या दलित, आदिवासी, भटक्या समाजातील व्यक्तीला मान सन्मान मिळावा यासाठी आम्हाला आंदोलन करावे लागतात, मोर्चा काढावे लागतात आणि मागणी करावी लागते. हे या देशाचं दुर्दैव आहे. आणि म्हणून आज कार्यकर्तृत्व संपूर्ण जगाने मान्य केलेले अण्णाभाऊ साठे की जे साहित्याच्या, संस्कृतीच्या कलावंत म्हणून आज प्रचंड मोठं त्यांचं योगदान महाराष्ट्राच्या भूमीला राहिलेलं आहे. एकच उदाहरण त्या सगळ्यांच्या संदर्भात सांगतो की आज देशाची आर्थिक राजधानी असलेली जी मुंबई आहे तर ती मुंबई या महाराष्ट्रापासून तोडण्याचा डाव होता आणि ती मुंबई महाराष्ट्रात राहावी यासाठी संयुक्त महाराष्ट्राचा जो लढा झाला तो संयुक्त महाराष्ट्राचा लढा हा तळागाळापर्यंत सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम अण्णाभाऊ साठेंच्या लाल बावटा कलापथकांनी केलेलं आहे. आणि म्हणून हा जो संयुक्त महाराष्ट्राचा लढा आहे तो जनतेचा लढा झाला आणि जनतेचा लढा झाल्यामुळं आज मुंबई महाराष्ट्रामध्ये असलेले आपल्याला दिसत आहे. हे सगळं अण्णाभाऊंचं योगदान आहे, तरी सुद्धा या देशातले लोक अण्णाभाऊंचं योगदान मान्य करत असताना आपल्याला दिसत नाही. म्हणजे या देशात अण्णाभाऊंचं जे साहित्य आहे ते साहित्य शोषित कष्टकऱ्यांचं साहित्य आहे. अण्णाभाऊ एका कादंबरीच्या प्रस्तावनेमध्ये असा खंत व्यक्त करतात की या महाराष्ट्रामध्ये कुसुमावती देशपांडे नावाची एक महिला आहे, तर त्या महिलेनं एक कादंब आधुनिक कादंबरीचे शतक नावाचं एक एक पुस्तक प्रकाश संपादित केलं आणि त्याच्यामध्ये अण्णाभाऊंचा साधा उल्लेख सुद्धा केला नाही, तर त्याच्याबद्दल अण्णाभाऊ खंत व्यक्त करतात. म्हणजे या देशाची व्यवस्था बघा की ज्यांचं साहित्य हे अण्णाभाऊंच्या साहित्याच्या पुढं एक धूळ सुद्धा नाही अशा व्यक्तींचं मोठ्या मोठ्या दिमागात त्यांचं नावलौकिक केलं जातं, त्यांचा गौरव केला जातो, परंतु अण्णाभाऊंचं उल्लेख सुद्धा केला जात नाही.
तर का उल्लेख केला जात नाही? तर अण्णाभाऊ साठे इथल्या व्यवस्थेच्या विरोधात या देशातला शोषित कामगार कष्टकरी भटका समाज जो कधीही या देशातल्या साहित्यिकांच्या साहित्यामध्ये विराजमान झालेला नव्हता, अशा माणसांची बाजू घेऊन अण्णाभाऊ साठे लढले, म्हणून आज अण्णाभाऊंना डावलण्याचा प्रकार या देशामध्ये सातत्यानं केला जातो. नियमावलीमध्ये अक्षरशः काही एका खेळाडूला आणि एका गायिकेला भारतरत्न देण्यासाठी त्या नियमामध्ये सुद्धा बदल केला आणि त्या बदल करून आज एका खेळाडूला आणि एका गायिकेला भारतरत्न दिला जातो. की जर भारतरत्नाची जर नियमावली जर पाहिली तर आपण जर योगदान पाहिलं तर ह्यांचं योगदान काय आहे, हे व्यावसायिक होते आणि तरीसुद्धा ते केवळ उच्च जातीय होते म्हणून आज सगळ्या देशाच्या नियमामध्ये बदल करून त्यांना भारतरत्न दिला. आणि आज अण्णाभाऊ साठेंना देशासाठी या महाराष्ट्रासाठी प्रचंड मोठं योगदान असलेलं आहे, तरीसुद्धा सातत्यानं डावलण्याचा प्रकार केला जातो. आज मागच्या दोन चार वर्षापासून अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न द्या म्हणून महाराष्ट्रातल्या अनेक आमदारांनी खासदारांनी तशी पत्र दिलेली आहेत. लोकसभेमध्ये सुद्धा धनंजय महाडिक असतील, वर्षा गायकवाड असतील आणि आणखीन काही खासदार आहेत, या खासदारांनी सुद्धा मागणी केलेली आहे की महाराष्ट्रातल्या हे खासदार आहेत त्यांना अण्णाभाऊंचं योगदान माहीत आहे आणि त्यांनी मागणी केलेली आहे की अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न दिला पाहिजे. आणि आज जोगदंड भाऊंसारखे अनेक लोक आंदोलनाच्या माध्यमातून ती मागणी करत आहेत. आज या महाराष्ट्रात इतर ज्या येणाऱ्या विधानसभा निवडणुका आहेत तर त्या विधानसभा निवडणुकांमध्ये अण्णाभाऊंच्या विचारांना मानणारे जे सगळे लोक आहेत ते, ते महाराष्ट्र सरकारला येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये हिसका दाखवल्याशिवाय राहणार नाहीत. कारण आम्हाला तुम्हाला आमचे मतदान पाहिजे असतं, परंतु आमच्या मागण्या तुम्ही मान्य करत नाही. म्हणून या लाईव्हच्या निमित्तानं महाराष्ट्र सरकारला देखील आवाहन आहे की तुम्ही अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न मिळावा यासाठी तुम्ही तसा प्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठवावा. आणि केवळ प्रस्ताव पाठवून जमणार नाही तर सरकार केंद्र सरकारमध्ये सुद्धा तुमचंच सरकार आहे, त्याच्यामुळे तुम्ही त्याचा सातत्यानं पाठपुरावा करा आणि केंद्र सरकारने सुद्धा अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न दिला पाहिजे यासाठी तुम्ही तशा पद्धतीचा पाठपुरावा केला पाहिजे. नाहीतर आज जोगदंड भाऊंसारखे एक कार्यकर्ते उपोषणाला बसलेले आहेत, असं तुम्ही जर त्या मागणीचा पाठपुरावा केला नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातले अण्णाभाऊंना च्या विचारांना मानणारे सर्व कार्यकर्ते वेगवेगळ्या माध्यमातून आंदोलन करतील, याच्या आपण दखल दखल घ्यावी. आज आम्ही सत्यशोधक बहुजन आघाडीच्या वतीने त्यांना पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहोत आणि या ठिकाणी सर्व समाजातले सर्व वेगवेगळ्या संघटनांचे पक्षाचे कार्यकर्ते आहेत, संपादक आहेत, पत्रकार आहेत, असे सर्वजण या ठिकाणी जमलेले आहेत. पुन्हा एकदा सत्यशोधक बहुजन आघाडीच्या वतीने ते आज उपोषणाला बसलेले आहेत त्यांना मी पाठिंबा व्यक्त करतो आणि शासनाकडे मागणी करतो की तुम्ही तातडीनं या सगळ्या मागणीच्या संदर्भातला केंद्र सरकारकडे पाठपुरावा करा. सर्वांना जय भीम, जय लहुजी.
राहुल ये घेऊन. हा पत्र.
जय शिवराय, जय लहुजी, जय भीम, जय अण्णाभाऊ साठे. मी दिगंबर जोगदंड दिनांक सोळा आठ दोन हजार चोवीस रोजीपासून पुणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मी उपोषणाला या ठिकाणी बसलेलो आहे. बसण्याचं कारण साहित्यरत्न लोकशाहीर शिवशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न पुरस्कार हा मिळावा आणि ह्या मागणीसाठी मी आजचा माझा चौथा दिवस आहे. खऱ्या अर्थानं साहेबांनी आत्ता सांगितलं की हा पुरस्कार कोणाला दिला जातो, म्हणून अण्णाभाऊ साठेंनी सांगितलं होतं की ही न्यायव्यवस्था काही काची रकेल झाली, संसद देखील ही जड्याची हवेली झाली. मी माझी व्यथा मांडू कुणाकडे, कारण इथली न्यायव्यवस्था ही भ्रष्टतेने रंगीन झाली. खऱ्या अर्थानं आम्हाला अण्णाभाऊ साठेंचे जे बोल आहेत, अण्णाभाऊ साठेंचे जे शब्द आहेत, आम्हाला असं आज जाणवतं की अण्णाभाऊ साठेंनी खऱ्या अर्थानं ते खरं सांगितलं होतं आणि ते आत्ता पण सत्यता आहे. कारण का अण्णाभाऊ साठेंचं साहित्य एवढं मोठं जगभर नव्हे तर पूर्ण भारतामध्ये, भारताच्या बाहेर ते प्रसिद्ध असताना देखील खऱ्या अर्थानं छत्रपती शिवरायांचा इतिहास रशियासारख्या ठिकाणी जाऊन सांगितला आणि अण्णाभाऊ साठेंनी या भारताला एक खऱ्या अर्थाने एक संदेश दिला की जग बदल घालून घावं, मला सांगून गेले भीमराव. म्हणजे ज्यांनी छत्रपतींना मानलं मानलं त्यांनी बाबासाहेबांना मानलं, ज्यांनी महात्मा ज्योतिबा फुलेंना मानलं, ज्यांनी सावित्रीबाईंना मानलं, अशा थोर महापुरुषांना ज्यांनी संयुक्त महाराष्ट्राची चळवळ उभा केली, जी मुंबई गुजरातला चालली होती, त्यासाठी पंधरा ऑगस्टला सोळा ऑगस्टला अण्णाभाऊ साठेंनी सांगितलं, ये आझादी झुटी है देश की जनता भूखी. ती मुंबई खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये ठेवण्याचं काम केलं. आणि जो ह्यो जो मंत्रिमंडळ आपल्या राज्याचं ज्या ठिकाणी बसतं ते मुंबईला बसतंय, तरी मुंबई गुजरातला गेली असती तर ह्या मंत्रिमंडळाला गुजरातला जावं लागलं असतं. परंतु अण्णाभाऊ साठेंनी त्यांना सांगितलं, तुम्ही गुजरातला नका जाऊ, तुम्ही महाराष्ट्रामध्येच बसा. एवढंच थोर महापुरुषांचं या महाराष्ट्राच्या भूमीला योगदान असताना खऱ्या अर्थाने इथल्या मंत्रिमंडळाने हा ठराव लवकरात लवकर मंजूर करावा आणि राज्य सरकारचा जो प्रस्ताव आहे तो केंद्र सरकारकडे पाठवून लवकर तो ठराव मंजूर करून महाराष्ट्रातल्या नव्हे तर पूर्ण भारतामधील जो मातंग समाज आहे त्या मातंग समाजाला न्याय देण्याचं काम करावं. कारण का अण्णाभाऊ साठेंनी आम्हाला त्या ठिकाणी सांगितलंय, अण्णाभाऊ साठे म्हणतात, अण्णाभाऊ साठेंनी एक वाक्य सांगितलंय, पृथ्वी ही शेष मस्तकाच्या नागावर तरलेली नसून ती गोर गरीब कष्टकरी शेतकरी मजूर दलित पीडित यांच्या तळ हातावर तरलेले आहे. अनेक साहित्यिक त्या शब्दावर पी एच डी करतात, त्या फकीरावर पी एच डी करतात. अण्णाभाऊ साठेंच्या लेखणीवर त्या ठिकाणी अभ्यास चालू आहे. म्हणजे एवढं मोठं या जगासाठी, या भारतासाठी, या महाराष्ट्रासाठी खऱ्या अर्थानं आमच्या बापाने योगदान दिलंय, तर आमच्या बापाला त्या ठिकाणी भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करावं हीच सरकारकडे विनंती. या ठिकाणी थांबतो. जय शिवराय, जय भीम, जय लहुजी, जय अण्णाभाऊ साठे.